Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Pahalgam दहशतवादी हल्ल्यानंतर बुधवारी पंतप्रधान मोदी यांनी अजित डोवाल आणि तिन्ही सेनेच्या प्रमुखांसोबत महत्त्वाची बैठक घेतली आहे. त्यावर बोलताना एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
निर्णय घेतला त्यावेळेस सकाळी तिन्ही दलाच्या सेना दलाच्या तिन्ही म्हणजे वायुसेना, नौसेना आणि थलसेना या तिघांच्या प्रमुखांची बैठक घेतली की पाकिस्तानला धडा कसा शिकवायचा, त्यांना मोकळीक दिली. आतापर्यंत कधीही आपल्या सेनेवर सीमेवर लढणाऱ्या जवानांना कधीही मोकळीक मिळाली नव्हती, पण मोदीजींनी दिली. कठोर निर्णय मोदीजींनी सकाळी घेतला आणि या देशावर झालेला हल्ला, जे आपले निरपराध लोक, बेकसूर लोक मारले गेले त्यांचा बदला आणि हा झालेला हल्ला, दहशतवादी पाक धार्जिना दहशतवादी हल्ला पूर्णपणे मोडून काढण्यासाठी तिन्ही दलाच्या बैठका घेऊन कठोर मोदीजी दिसले आणि संध्याकाळी सर्वसामान्य लोकांना न्याय देणारे मोदीजी दिसले. राहुल गांधी असतील किंवा काँग्रेस असेल किंवा इंडिया अलायन्स असेल, मोदीजींना धन्यवाद द्यायला पाहिजे की आझादीनंतर, स्वातंत्र्यानंतर हा धाडसी निर्णय घेण्याचं काम मोदीजींनी केलं आहे. याला धाडस लागतं, हिंमत लागते. त्या लोकांनी वोट बँकचं राजकारण केलं, वोट बँक सांभाळण्याचं काम केलं आणि म्हणून त्याला उत्तर मोदीजींनी दिले. यापूर्वी देखील धाडसी निर्णय मोदीजींनी घेतले. मग तो आपला काश्मीरचा 370 कलम हटवण्याचा विषय असेल, नारी शक्ती वंदन बिल आहे, आरक्षण देण्याचा विषय असेल, ट्रिपल तलाक असेल, CAA असेल, वक्फ बोर्डाचा निर्णय असेल, त्याला हिंमत लागते. ती हिंमत त्यांच्यामध्ये नाही आहे, समजलं की नाही? आणि म्हणून मोदीजी हे फायटर आहेत, फायटर, आणि म्हणून तेच निर्णय घेऊ शकतात. म्हणून पाकिस्तानला धडा तेच शिकवू शकतात.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.